Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
परसोडी बू येथे ट्रॅक्टर पलटी होऊन युवक ठार. कळंब तालुक्यातील परसोडी येथे ट्रॅक्टर पलटी मारल्याने जितेश प्रवीणराव ढोले वय बावीस वर्ष हा युवक ठार झाला. शेतातून परत येताना टर्निंगवरून ट्रॅक्टर पलटी मारला. ट्रॅक्टर खाली युवक जवळपास तीस मिनिटे तसाच दबून राहिला होता. नंतर त्या रस्त्याने येणाऱ्या मोटरसायकल वाहन धारकांच्या लक्षात आला. त्यांनी आरडा ओरडा करून इतर शेतातील लोकांना बोलावले. त्याला तिथे शिवारातील लोक एकत्र होऊन त्याला ट्राली उचलत कसेबसे बाहेर काढून सदर घटनास्थळी पाच ते सहा जणांनी त्याला बाहेर काढले व दोघा जणांनी त्याला मोटरसायकलवरून सावरगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आले. तिथून त्याला कळंब ग्रामीण रुग्णालयात नेले, पण प्रकृती अतिशय गंभीर असल्यामुळे कळंब येथील वैद्यकीय अधिकारी यांनी यवतमाळ येथे वसंतराव रुग्णालय येथे हलविण्यात आले. कळंबवरून नेताना चापर्डा येथे त्याने आपला अखेरचा श्वास घेतला. यवतमाळ येथे वसंतराव नाईक रुग्णालय यवतमाळ येथे डॉक्टरांनी मृत घोषित केले. माहिती मिळताच पोलीस स्टेशन कळंबचे शिपाई संदेश उरकुडे, किशोरपुरी अधिक तपास करत आहे. तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण सह पवन जाधव, सावरगाव प्रतिनिधी.